म्हणजे आमच्या खालच्या भागामध्ये दोन्ही समाज एकत्र राहत असून सुद्धा या ठिकाणी एक निश्चित स्वरूपात जाणवतंय की या मराठा समाजाचा फक्त मनोज जरांगेचं बाहुलं करून इतर समाजामध्ये, ओबीसी समाजामध्ये आणि मराठा समाजामध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून कशी दरी निर्माण करता येईल हे काम केलं जातं आहे. परंतु या ठिकाणी कोणतंही तथ्य नसताना सुद्धा या ठिकाणी आदरणीय धनंजय मुंडे साहेबाला या ठिकाणी बदनाम करण्याचं षड्यंत्र षडयंत्र चाललेलं आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे म्हणून या गावगाव आज या सगळ्या गावांनी दुग्धाभिषेक करून आज या ठिकाणी इथं एकीचं बळ दाखवलेलं आहे आणि असंच एकीचं बळ कायम राहावं हीच विनंती आहे.
आणि जरांगेंनी आव्हान केलेलं आहे की तुम्ही नार्को टेस्टला तयार व्हा, काय सांगा?
धनंजय मुंडे साहेबावरती जे आरोप होते ते राजकीय हेतूनच हो राहिले. जो जातीवादी जरांगे आणि त्याची जे खालची पिलावळे हे चार दहा लोक, बाकीच्या लोकांना आपण बोलत नाही, बाकी पण हे चार दहा जी पिलावळे हे लोक फक्त साहेबांना स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच त्यांचं करिअर बर्बाद करण्याचं त्यांनी षडयंत्र आखलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये तिने साहेबांना स्पष्ट सांगितलंय ना, आता यांनी यांनी अर्ज करू दिला, पोलीस स्टेशनला दिला, पोलीस स्टेशन थोडं दिला तर कोर्टात बी त्यांना द्यावं लागेल ना आमची नार्को टेस्ट करा म्हणून. हे चार दोन जण गेले, जरांगे स्वतः गेला का अर्ज द्यायला? त्याने स्वतः बी जायचं ना अर्ज द्यायला का माझी नार्को टेस्ट करा म्हणून. मुंडे साहेब जसं म्हणले, तिने जरांगेने स्वतः जाऊ, मुंडे साहेब बी देतील ना. मुंडे साहेब तर पहिलेच म्हणलेत ना माझी बी नार्को टेस्ट करा, सगळ्या टेस्ट करा, त्यांचा काही प्रॉब्लेम नाही त्यांच्यावाला. आणि जे जातीवाद जे खाली पेरलाय, अख्ख्या महाराष्ट्राचं जे वाटोळं चाललंय ते एकट्या जरांगेने चाललेलं आहे. यातून शासनाने बी थोडासा विचार करायला पाहिजे. आणि सर्व समाजात जर परत पहिल्यासारखे दिवस आणायचे म्हणलं तर सगळ्यात पहिले जरांग जरांगेला दाबणं काळाची गरज आहे, हे सरकारने केलं पाहिजे.
नाही, पण ते जरांगे एवढ्या पा म्हणजे खालच्या पातळीची जाऊन मुख्यमंत्री असेल, मंत्री असेल, आमदार, खासदार सगळ्यांवर टीका करतात, ओबीसी नेत्यांना टार्गेट करतात, शासन त्यांच्यावर कुठलीही कारवाई करेल, याच्या पाठीमागे कोणाचा हात आहे, काय वाटतं?
आता याच्या पाठीमागं असं पाहिलं तर आमचा आता सगळ्या सगळ्या जनतेला कळतंय का याच्या पाठीमागं, आम्हाला तर कळतंय आता याच्या पाठीमागं मुख्यमंत्र्याचाच हात असणार आहे. काय मुख्यमंत्री मुख्यमंत्र्याचा सपोर्ट आहे म्हणूनच असं करू राहिले ना जरांगे पाटील. नाही तर मुख्यमंत्री जर बोलले तर एका दिवसात त्याला आत टाकून दिला असं इथून मागच. ते का नाही करू राहिले? ते फक्त सांगायचं तो तोंडापुरता आम्हाला शिव्या दे आणि पाठीमागं मुख्यमंत्र्यांनी त्यांना सपोर्ट करायचा, हेच दिसतंय सरळ सरळ उघड आहे.
हे दोन सप्टेंबरचा जो जी आर काढला आहे, ओबीसीचं आता सरसकट कुणबीकरण चालू कुणबीकरण करण चालू आहे, तो जी आर पण देखील रद्द होत नाहीत. एकीकडे ओबीसी नेते आता स्थानिक स्वराज्य संस्थेचा निवडणूक लागलात, आता मराठा समाजाला शरद पवारांनी एक वक्तव्य केलं आहे की मग खऱ्या ओबीसींना त्या ठिकाणी उमेदवारी द्या, ज्यांनी कुणबीकरण झाले त्यांना उमेदवारी देऊ नका. कसं वाटतं?
आम्ही शरद पवार साहेबांचं स्वागत करतो ते असं म्हणले त्याचं जर, आणि लोक जनते बी विचार करणार आहे ना, ओबीसी जनता पण विचार करणार आहे. आम्ही जर याच्यात जर मुख्यमंत्र्यांनी जर नाही निर्णय घेतला चांगला तर आम्ही बी जनता भाजपला त्यांची जागा दाखवून देऊ. आम्ही बी भाजपला मतदान नाही करणार ना. मग जर भाजप जर त्यांना पाठीशी घालीत असेल तर आम्ही कोणी इतर पक्ष कोणते बी त्याच्या पाठीमागे उभा राहू.
आरोप करतायत जरांगे की हत्येचा कट रचला, तुम्हाला माहिती का जरांगे कोण आहेत?
हा, आहे ना माहीत.
हा, सांगा काय वाटतंय तुम्हाला?
मला एक फडतूस माणूस वाटतो Jarange.
कोण? का बरं?
मातुरीचा होता, त्याला तिथून हाणून मारून वाट लावलेला आहे.
तुम्हाला काय माहिती?
मी किती वर वर्षाचं, ब्याऐंशी वर्षाचं आहे ना, मला अनुभव आहे ना.
बरं बरं. का हाणून मारून मार मा- हाणून मारून नालायक होते म्हणून.
नालायक होतं म्हणून.
अच्छा, पण आता मराठा समाजाचे नेते झालेत ना.
हां, नाही नाही, नेते झाले म्हणजे मराठा समाजाची खेळी आहे.
हम्म.
समाजात फुटफाट पाडायचे आणि चांगल्या माणसाची टीका करायची आणि आपला कुठंतरी जय जयकार व्हावा.
बर. हम्म. हम्म.
कारण मराठी पहिल्यापासून इतर समाजाची द्वेषी आहेत, ते आज नाही.
हम्म. नाही, पण ते धनंजय मुंडेंनी माझ्या हत्याची सुपारी दिली.
धनंजय मुंड्यासारख्याचं काही होणार नाही.
हम्म.
हा, सज्जनाचं कोणीही बालवाकडं करू शकत नाही. दुर्जन बोंबलं तर आरडलं तर आणि जागेवर बस.
अच्छा.
सज्जन तो सज्जनच. भगवान बाबाला किती त्रास दिला लोकांनी, काय झालं?
हो. हम्म.
नवागड झाला ना, महाराष्ट्रात प्रसिद्ध, राष्ट्रीय संत झाले ना.
बरोबर. हम्म. बरोबर.
मग काय मूर्ख आहेत का ते? ज्यांनी भगवान बाबाला त्रास दिला त्यांचे घरदार आहेत का ठेप्याला?
नाही.
मग तसं धनंजय मुंड्याचं काही होऊ शकणार नाही.
अच्छा.
धनंजय मुंडे एक लोकनेता आहे, लोकांचा विचार करणार आहे, गोरगरिबाचा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ह्या धनाढ्य लोकाला, जे महाराष्ट्रामध्ये मराठी धन धनाढ्य आहेत, यांना इतर समाजाचा ऱ्हास व्हावा, ते पायदळी राहावा, त्याने आपल्याला कधी साहेबच म्हणावं, ही त्यांची धारणा आहे.
हम्म. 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 अच्छा.
कारण त्यांच्याकडे सगळे ऊस म्हणजे ऊस कारखाने त्यांचे, सगळ्या शिक्षण संस्था त्यांच्या, सगळे पदाधिकारी तेच, सहकार बँका त्यांच्याच, वरिष्ठ हॉटेल कोणाची त्यांचीच.
हम्म.
आणि इतर समाजाला काय, ते शिक्षणाने बुद्धीने वर चालले आणि ते उच्च पदस्थ चालले, हे त्यांना खपाना. त्यांचं काही कुठेतरी ऱ्हास करावा, त्यांना खाली ज पुन्हा जमिनीवर ठेवावा, ही त्यांची धारणा आहे, इच्छा आहे.
ते पण ते दोन वर्षापासून जरांगेने जे अ, समाजा समाजात वितुष्ट निर्माण केलंय त्याच्याबद्दल काय सांगा?
जरांगेंनी काय नाही केलं, राजकीय बळे हो मोठ्या पडऱ्यांनी.
मग राजकीय बळी कोणी दिला?
आमचा संशय शरद पवार, हे अंकुश मुंडे, हे टोपे, या लोकांवर संशय आमचा.
कोणावर आहे? कोणा? अच्छा, अंकुश टोपे. अच्छा, म्हणजे त्यांचे आका को- कोण शरद पवार आणि अंकुश टोपे आहेत असं म्हणायचं तुम्हाला?
त्याचं असा अंदाज अंदाज आहे.
असा अंदाज आहे. बरं बरं.
कारण मी जरांगेला म्हणून तू समाजात असं का करतो?
जरांगेला काय सल्ला द्याल तुम्ही? हम्म.
पिढ्यानपिढ्या जसा महाराष्ट्राचा जन्म झाला तसे सगळे समा सगळा समाज हा एकत्र भावभावाप्रमाणे वागवतो.
हम्म. हम्म.
तू कोण जरांगे आला आणि कशासाठी जातीवाद करतो?
हम्म.
तुला आरक्षण मागायचे योग्य रीतीने माग, आरक्षणाला आमचा विरोध नाही, पण द्वेष का करतो?
हम्म.
धनंजय मुंड्याचा द्वेष करतो, धनगर समाजाचा द्वेष करतो, म वंजारी समाजाचा द्वेष करतो. हे का करतो? द्वेषी भावना का कशासाठी करतो?
हम्म. हम्म.
काय तुला याच्यातून मिळवायचं काय?
हम्म.
आणि पुन्हा त्याच्यात त्याचा स्वार्थ आहे. कारण हे जे राजकीय लोक आहेत हे धनाढ्य आहेत, ते त्याला पैसे देऊन त्याला त्याला एक दीड का एक दोन एकर जमीन तो आज कोट्याधीश झाला असं मी ऐकतो, ऐकू बातमी सत्य मला माहीत नाही.
हम्म. अच्छा.
हां, अशी परिस्थिती आहे. तो त्याचा स्वार्थ आणि हे त्याच्या मागं पडत. मग मला सांगा, जर वराठ म्हणजे मराठा आणि इतर समाज यांच्या जर फुटफटीत महाराष्ट्राचं काय होईल? काय होईल?
हम्म.
राहील का ठेप्याला माणूस? गावागावात भांडाळ्या, रक्तपात, खून, मारामाऱ्या, द्वेष हे निर्माण होणार का नाही?
बरोबर.
मग हे राजकीय कार्यकर्त्याला कळतं, मुख्यमंत्र्याला कळत नाही, त्याला काय जेलमध्ये टाकत नाही, कशासाठी ठेवला तो?
अच्छा.
हां, साप खेळतोय ना जगात हे महाराष्ट्र.
डॉक्टर.
ठीक. आरोप मनोज जरांगे यांनी केलेले आहेत, काय सांगाल?
हे त्यांना टार्गेट करण्यासाठी हे सगळे कट रचले गेलेले आहेत. डॉक्टर संपदा मुंडे यांचं बलात्कार प्रकरण दाबण्यासाठी यांनी जे असे विचार घडून आणताय आणतायत हे सगळं खोटी बातमी आहे. त्यांच्या ब- मारणे, जीवे मारायची धमकी वगैरे हे सगळं खोटं आहे. संपदा मुंडे प्रकरण दाबण्यासाठी हे हटकून म्हणजे असे विचार कट रचले आहे. आज आमच्या गावामध्ये धनंजय मुंडे साहेब यांच्या प्रतिमेवर दूध ओतून त्यांच्या प्रतिमेची पूजा करण्यात आली. हे आम्ही त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत आम्ही.